शिवानंदजी महाराज यांचंही आगमन झालंय, मनपूर्वक स्वागत आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं सर्व सर्व राज्याचे जलसंपदा मंत्री यांचा हा जाहीर नागरी सत्कार संपन्न होत असताना एक अनोखा कार्यक्रम आमच्या नजरेत कैद होत आहे.
राज्याचे खाणीपदार्थ महत्वाची सूचना स्टेजच्या पुढे येऊ.
मनपूर्वक स्वागत आहे. सगळ्यांच्या कॅमेऱ्यात हा क्षण कैद होत आहे आणि हा अंतर्भार जाहीर नागरी सत्कार या मंचावर संपन्न होत असताना राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय नामदार डॉक्टर राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, सन्माननीय आमदार अमोलजी खताळ, सन्माननीय आमदार विठ्ठलरावजी लंघे साहेब आणि सर्व संत या जाहीर नागरी सत्काराचा सन्मानाचा स्वीकार करत आहे. टाळ्यांच्या गजरात आपणही साथ देऊया. ढोल ताशांच्या गजरात हा सन्मान या मंचावर कैद होत आहे. धन्यवाद. अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीनं हा सन्मान कॅमेऱ्यात कैद होत आहे. माननीय मंत्री महोदयांसह विजय.
राधाकृष्ण विखे पाटलांचा.
त्याला थकले तुम्ही सगळे लोक. आता थोडंच बोलणार आहे का तुम्ही, फार रागवणार नाही तुम्हाला. बोल भारत माता की वंदे, तर जोरात वंदे. आपण सर्वजण या वीरभद्र महाराजांच्या प्रणयामध्ये त्यांच्या आशीर्वादानं पदस्पर्शानं फुलित झाल्या भूमीमध्ये आपण सगळे जमलेलो आहोत. माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्याही पवित्र स्मृतीला या निमित्तानं नतमस्तक होतो. आपला जिल्हा आता ज्यांच्या नावाने ओळखला जातोय ते पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या स्मृतीला या निमित्तानं त्याही पवित्र स्मृतीला मी अभिवादन करतो. जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी विशेष पुढाकार घेतला आणि स्त्रियांचा सन्मान त्यांनी वाढवला, त्या सावित्रीबाईंच्या चरणी सुद्धा मी नतमस्तक होतो. आपल्या देशाला ज्यांनी संविधान दिलं ते महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना मी मानवंदन अर्पित करतोय. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत, ज्या ज्या समाज धोरणींनी समाज परिवर्तनासाठी आपलं योगदान दिलं त्यांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होतो. आमदार विठ्ठलरावजी लंघे, आमदार रामोजी खताळ, परमादरणीय हरिभक्त परायण उद्धवजी महाराज मंडळी आयोजन करण्यात आलं. खरं तर अनेक वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये माझे सत्कार झाले, परंतु खरं त्या लोकांनी आज माझा सत्कार केला त्याचा मला विशेष आनंद आहे.
आणि निवडणुकीच्या वेळी माझ्या भाषणात सांगितलं होतं की हा विजय मी या मतदारसंघाच्या तमाम मतदार बंधू भगिनी चरणी मी अर्पण केलेला आहे. कारण तुम्ही सगळ्यांनी एकजुटीने जर काम केलं नसतं, इतक्या वावड्या उठायच्या, आता संपलं झालं, आणि ते वावड्या उठवण्यामध्ये आपले लोक पुढाकार घेत होते, समोरचे लोक तर त्यांचा काही संबंध नव्हता, ते तर विरोधामध्ये होतेच, पण आपल्या लोकांना माझी फार काळजी. आता काय होणार, काही लोक बाजूला जाऊन बसले होते, झालं असं तर उड्या मारायला तयार होते. मी तुमच्या मनातलं बोलतोय, परंतु राज्यामध्ये जो ऐतिहासिक विजय महायुतीला मिळाला त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं श्रेय हे आमच्या लाडक्या बहिणी दिलं पाहिजे, मला ठिकाणी सांगितलं पाहिजे. तुम्ही अजून कुठे गडबडीत गेलेले नाही, तुम्ही समाधानी आहात. भानगडी आमच्यामध्ये फार आहे, सोसायटीचे भांडणं आहेत, ग्रामपंचायतीचे भांडणं आहेत, नगरपालिकेचे आहेत, आमदार साहेब कितीच फक्त बोलतात, आमच्याशी बोलत नाही. तसं आमच्या बहिणीकडे काही नाही दिसत. तर देशाचे कणखर गृहमंत्री अमितभाई आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda साहेब आहेत, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेजी आहेत. या सगळ्या नेत्यांनी अथक परिश्रम घेतले. परंतु महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर हा सगळ्यात मोठा विजय 237 जागा या ठिकाणी जिंकून महायुती सरकारने एक मोठा विक्रम केलेला आहे. आणि म्हणून या महाविजयामध्ये आपल्या अहिल्यानगरचा फार मोठा सहभाग राहिला. काही लोक अगोदर वर्गणा करायचे, 12-0 करू, वर्गणा करणाऱ्यांना सुद्धा लोकांनी झोपून टाकलं. थोडे गडबड झाले एक दोन जागेमध्ये, नंतर महायुतीचा स्कोर या जिल्ह्यातला 12-0 झाला असता, असं मला या ठिकाणी आपला मुद्दाम सांगितलं पाहिजे. काही लोकांनी अगोदरच फ्लेक्स बोर्ड लावले होते, भावी मुख्यमंत्री.
राजाच बांधला ना वीरभद्र मंदिरासमोर, राज्याचे भावी मुख्यमंत्री. पण ते वीरभद्र महाराजाला मान्य नाही तुम्हाला सांगतो. ते परमेश्वराला मान्य नाही, तुमच्या आमची कुठे जाते? एक अमोल खताळसारखा एक सामान्य कार्यकर्ता, कारण तो हे परिवर्तन करू शकतो. याच्या पाठीमागे केवळ कार्यकर्ते जिद्द, समाजाचं अनेक वर्ष झालेलं शोषण, समाजाची झालेली फसवणूक, लोकांना पर्याय पाहिजे होता आणि तो पर्याय महायुतीला तालुक्याला दिला. लाडक्या बहिणीने साथ केली, हा आपल्याला या ठिकाणी विजय संपादन करता. अनेक जिल्ह्यातले निर्णय तुम्ही पाहा. आणि मुळा महायुती सरकारच्या पाठीमागे सामान्य माणसाचं पाठबळ उभं राहिलं, सामान्य माणसाचा विश्वास उभा राहिला आणि त्या विश्वासाच्या जोरावरच मित्र हो आपल्याला हा या ठिकाणी ऐतिहासिक महाविजय मिळवता आला. मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे, कारण म्हणजे आज 2.5 वर्षाच्या महायुती सरकारचा जी कारकीर्द होती त्याच्यातील वेगवेगळे निर्णय आपण चिंता करू नका, मी पैसे मागणार नाही, तो चालू आहे बघ, चालू आहे ना. आता डिसेंबर तुमचा जानेवारी हप्ता येईल, मार्चमध्ये बजेट झालं की तुमचे पैसे 1500 2100 होतील. महायुती सरकारचा हे शब्द आहे तुम्हाला.